केली होती फक्त एक आयडीनी, पण आता सरांनी दोन लाख रुपयाची शॉपिंग पण घेतलेली आहे. सरांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत, अभिनंदन. Please sir,
राहणार शहापूर, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मला सर कोरोना पिरियडपासून माझा अंग खाजवायचं आणि मला एक प्रोट्रिप नावा प्रोट्रिप ट्वेंटी फाईव्ह एम जी ही गोळी मला डॉक्टरनं म्हणजे डॉक्टरनं मला जेव्हा ट्रीटमेंट दिली त्यावेळेस मला महिन्याच्या दीडशे गोळ्या घ्याव्या लागत होत्या. तशा मी सहा महिने ती गोळ्या घेतल्या. त्यानंतर मला त्या गोळ्याचा म्हणजे गोळ्याबद्दल असं तब्येतीला काही होईल असं संशय यायला लागला, म्हणून मी ती गोळी गोळ्या मी ट्रीटमेंटच बंद केली. आणि नंतर मी त्यामधली एक गोळी होती प्रोट्रिप ट्वेंटी फाईव्ह एम जी, ही गोळी मला गोळी जर घेतली तर अठ्ठेचाळीस तासापर्यंत माझं अंग खाजवत नसत आणि पुन्हा ती गोळीचा पॉवर संपला की अठ्ठेचाळीस तासानंतर मला ती गोळी घ्यावीच लागेल, नाहीतर अंग खाजवायचं. ह्या असा प्रॉब्लेम मला दोन हजार अठरापासून होता. आणि हा प्रॉब्लेम माझे ज्येष्ठ बंधू दीपक भाऊ मेश्राम पुसदला असतात ते, त्यांना मी सांगितला तर त्यांनी मला अमृत ज्यूसबद्दल सांगितलं आणि एक बॉटल त्यांच्याकडचीच मला दिली. सर मी ती फक्त तीन दिवस तिचा तीन दिवस डोस घेतला आणि माझी जी अठ्ठेचाळीस तासाची जी गोळी होती ती गोळी टळली. मला त्याबद्दल थोडा विश्वास वाटला आणि मी ती गो बॉटल पूर्ण पूर्ण डोस घेतला बॉटलचा. आज दोन महिने झाली मला ती गोळी घ्यावी लागली नाही आणि परत अंगही खाजवलं.
please sir.
Balaji Narayan Sonawane, Hivra. मला मुळ्याचा त्रास होता आणि चार दिवसामध्ये माझा मुळ्यात अमृत ज्यूसनं क्लिअर झालेला आहे. आणि मी जवळपास दोनशे बॉटल माझा झाल्यानंतर मी दोनशे बॉटल विकल्या. माझा त्याचा ऐंशी हजार रुपये फायदा झाला. आणि माझ्या मिस्त्रीला, मिस्त्री काम करणार होते, त्यांच्या वडिलाला डोळ्याने दिसत नव्हतं, तर त्यांच्या एका बॉटलमध्ये त्यांना जरा पन्नास टक्के दिसायला सुरू झाले.
तालुका वाशीम, जिल्हा हिंगोली. मला रियान्समध्ये अनोळखी माणसाने एक अमृत ज्यूसची बॉटल दिली होती आणि त्यांनी म्हणले, सर, या मुळ्यासाठी काम करते. सर, मला मुळ्याचा एवढा त्रास होता, गाडीवर बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं आणि खूप असा त्रास व्हायचा. पण मला चार दिवसामध्ये अमृत ज्यूसमुळं मुळ्याचा रिझल्ट आला.
मी सुरेश काळे नांदगावकर. मला असा त्रास होता की खाली बसल्यानंतर एक मिनिट उभं राहावं लागतं, नंतर चालायला ह्याच्यामध्ये गेलं वजन जमत नव्हतं उचलायला. मग नवव्या दिवशी मला असा रिझल्ट आला की काही काम करायला पळालं लगेच.